हाय फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे बैलपोळा, श्रावणी बैलपोळा. तर बैलपोळ्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे मला सुट्टी, ऑफिसला पण सुट्टीच आहे. आज दिवसभर कामामध्येच गेलं, थोडंसं आवरायला वगैरे हेल्प करू लागलो जरा घरी, थोडीशी मुलांना सोडायला वगैरे.
झोपा काढल्या.
सुरेखा म्हणते तुम्ही झोपा काढल्या.
झोपत स्वप्नात हेल्प करीत होता.
तर दादा बैल आणलेले, बैल पूजण्यासाठी आता त्यांचं पुन्हा चवर आणलेले, मला गोंडे करायचे अजून. सुतळी आहे का आपल्याकडे? सुतळी लागेल घेतली आता अर्धा किलो डाळ शिजायला. इकडं कांदे भाजायला टाकलेले, आता इकडं तेल टाकले थोडंसं, आणि म्हणजे डाळ वगैरे एकदम छान शिजते है ना. तर आता पूजावरून आली काल परवा दिवशी, त्याच्यामुळं सुस्तावली जास्त जरा, जिलेबी जास्त खाली पूजेमधली, भात जास्त खाल्ला आहे ना.
हा बरोबर तुमचं.
तर आता भजे आणि कुरडईची तयारी चालू आहे सुरेखाची. आता तांदूळ आणलेले आणि रेशनचे तांदूळ पण आज आमचे संपले. हे आणलेले चवर. आता बैलपोळा म्हणलं तरी चवरला खूप महत्त्व असतं, बैलांना हे चवर बांधले जातात. आता मस्तपैकी गोंडे बनवलेले आता बैलांच्या गळ्यामध्ये बांधायला, पुन्हा इकडं दोरला बांधायला, गेटला बांधायला लागते. चला आता बांधून घेऊ नाही का.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे बैलपोळा. तर तुम्हाला माझ्याकडून बैलपोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बैलपोळा गावी खूप धामधुमीत केला जातो, पण आम्ही गावी गेलो नाही, त्यामुळे आम्ही इथंच आता बैलपोळा साजरा करणार आहे. बैल आणलेत आणि आता त्याचीच पूजा करणार आहे. तर बैलपोळ्याला आहे ना खूप मजा येते गावाला. बैल वगैरे सकाळपासूनच धुवायचं चालू होतं आणि बैल सजवायचे चालू होतात. पण ह्या वेळेस काय आम्ही गावाला गेलो नाही, कारण म्हणजे मुलांची शाळा. आणि आताच पूजेला जाऊन आलो, दोन तीन दिवस शाळा सुट्टी झाली, त्यामुळे मग आज शाळेला सुट्टी नव्हती म्हणून म्हटलं जाऊ द्या आज कशाला आता एक दिवसासाठी सुट्टी घ्यायची. त्यामुळे मग आम्ही गावाला पण गेलो नाही आणि आता इथंच बैलपोळा साजरा करणार आहे. तर मिस्टरांचं चालू आहे आता इथं बैलपोळ्याची पूजा करायचं, म्हणजे बैल सजवायचं.
बैलांच्या गळ्यात चवर बांधून राहिले, चवराचे गोंडे
हा तर मिस्टरांची तर इथं चालू आहे बैलांची पूजा करायचं, म्हणजे अजून चालू नाही केली. आताशी बैल सजू राहिले ते. आणि गावी असते तर ते सकाळीच वड्यावर जाऊन बैल बिल धुवून आले असते नदीला.
नदीला,
वड्याला पण जाते ना, मग वड्यावर जाते नदीपेक्षा तुम्ही, मला माहिती आहे ना.
वड्याला पण पाणी, बैलांना गोंडे
ओरिजिनल बैल असते तर
बांधावं लागतं ना.
इथं नाही भेटते का कुठं?
भेट
असते नाही तो कुठं गावात ओरिजिनल बैल कुठं?
काय येतच नाही ना सरज्या.
राजा
हो
गावाकडची आठवण येऊन राहिली का? हा?
हो रे,
घरची घरची आठवण येऊन राहिली काय? यायचं जाऊन.
सिंग लागन रे बाबा, हळूच बांधूनच दे ना. थांब रे. हो
ते जरा रगेल दिसतंय दाद्यावानी,
रगेल दिसते दाद्यावर जरा थोडं.
दाद्यावानी रगेल वाटत.
ते नाहीच म्हणतोय तो बांधायला. थांब जरा थांब.
तुम्ही थोडं मोठं बांधायचं ना, त्याला छोटे नाही आवडत.
हा ना मोठाच म्हणतोय. अरे फिरू नको इकडं, लात मारशी. ते इकडे इकडे फिरत चालला हा. लात ठेवतो काय ना ते एखादी. हा हो सर माग असं या तुम्ही.
जमलं का? किती?
पाच आहे, पाच जोड आहे आपली, पाच पाच खेळा रे.
पाच आहे का? हम्म.
हा पंढरपुरी बरं का, थोडा वाकडा वाकडा चालवतोय.
हा हा का? तो कोण तसा आकडा आकडा आहे.
हा इकडून आणलाय, हा जळगाववरून आणलाय. हा पंढरपुरी.
आणि ते तीन.
ते घरच्याच गायचे, घरच्याच गायचे आपल्या गावठी गाय होत्या ना आपल्या, यांचीच ते.
हा हा ना. चला मग स्वयंपाक करायचंय.
हा लय धावतोय, दाद्यावर नाही धावायला बसला. दाद्या आल्यावर दाद्याचा लय काटा करतोय तो. दाद्या का रागाने पावर, माया कसं रागाने पावर राहिलाय. लात मार शिंगो, थांब जरा. अरे थांब, मालकीनी गेलाय पाहतोय जोरात.
पण प्यायचा असेल मग त्याला.
चांगला आहे
आपला एक बैल होता लाल कलरचा, आठवतो का?
आठवतो.
पाणी पाजायला गेलं शिंगवर करायचा.
हा थोडं मोठं कापलेलं परवडलं असतं कोरोना ते.
मग बांधा ना दुसरं, त्याला जॉईंट करायचा.
आणि ते आणलं तेवढं, आणि आणलं तेवढं.
चला मी आता स्वयंपाक करून घेते. तर आता इकडं स्वयंपाक चालू केला आहे. आमटीचा मसाला काढून ठेवला आहे. डाळ शिजायला टाकली होती, शिजली आता. तांदूळ स्वच्छ करून ठेवलंय. भाज्याचं पीठ खालवायचं आहे.
तर आता साडी बिडी घालून आलेली सुरेखा मस्तपैकी. मग अशी ड्रेसवर होती डाळ शिजायच्या टायमाला. साडीमध्ये बाई म्हणजे कसं एकदम वजनातच दिसते. काही डाळ शिजवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून राहिली. तर अजून हे नाही वाटून घेतलं का वेलची वगैरे ते?
ते तुम्ही वाटायचंय. काम करू लागा म्हणलं, काम करू लागा. कधीच काही बोलत नाही तर तुम्ही काहीच करत नाही.
काम काय करायचं ते सांग ना. आज दिवसभराचा उपास, तू तरी खिचडी खाल्ली, मी तर खिचडी नाही खाल्ली आज.
बिना खिचडी खाल्ल्या, त्याचे शेंगा भाजून दिल्या, चिवडा दिला, सकाळी चहा दिला, खिचडी दिली.
त्याच्यामुळे पोट दुखून राहिलं आता. तर इकडं तांदूळ आता मी आता भात शिजायला टाकून देऊ का मी?
तर फक्त मी ते करू का, मी ते करू का तेवढंच करीत राहा.
हां बरं चला आता सुरेखामध्ये तुम्ही भजे काढा, तर मी भजेच काढतो, कुरडया काढतो, चालेल ना?
फक्त म्हणायचं मी हे करू का,
तर सुरेखा म्हणते मीच करते, तुम्ही राहू द्या. तर ठीक आहे चला आता तुझ्या हाताने परतून घे. तर पुरण टाकले आता परतायला. गोड जास्त टाकलं ना मॅडम, गोड झालं पाहिजे बरं का पुरण. तुला माहिती आहे ना मला गोड लागतं. डाळीचं पाणी काढून घेतलेलं आहे शिजलेल्या आणि आपण सारासाठी वापरणार. तर सुरेखाने आता सुरेखाला मी खूप हेल्प केलेली आहे आज,
लय मोठी हेल्प झाली तुमची, बाद झाली आता नका लय हेल्प करू.
त्याच्यामुळे तिचा चेहरा एकदम असा चेहरा एकदम असा
तुमची लय मोठी हेल्प झाली म्हणून बाद झाली, आता नका लय हेल्प करू.
बरोबर चालेल, ठीक आहे चालेल. आता इथं खूप काय घेतलेलं आहे, वेलची पूड घेतलेली आहे, पुन्हा सुंठ, बडीशेप,
सुंठ घेतली बारीक करून, वेलदोडे घेतले, बडीशेप घेतली आणि जायफळ पावडर घेतली.
जायफळ पण थोडं टाकलंय बघा मग.
आणि जायफळ थोडं टाकायचं नाही तर लय झोप येते जास्त झाल्यावर.
हा एवढं छान उकळलेलं आहे. इकडं आता परतत आलेलं आहे पुरण. तर इकडं मसाला वाटण वाटायचं आहे आता. रेडी झालेली आहे आणि पूर्णमध्ये ॲड करणार आहे आता पेस्ट आपण. वेलची, जायफळ, बडीशेप आणि सुंठ. आता बघा ही ट्रिक चाळणीमध्ये घेतलेली सुरेखाने. चाळणीतून काय गळत नाही, खाली का गळत आहे, गळू राहिले.
हे काय दिसत
तर मस्त सेंट पण खूप छान आलेला आहे त्याचा. तर ठीक आहे, आता तिकडे ते राहिलेलं ओबड ओबड तिकडे टाकून दिले तिने गुळवणीमध्ये, तो पण स्वाद छान येतो. तर इकडं आता पुरण झालेलं आहे परतून. तर आता इकडं मस्तपैकी मसाला आहे ना परतून घेतला ना एकदा, कांदा पुन्हा खोबरं आणि ती थोडीशी डाळ आहे ना ती एकदा परतून घेतली ना खूप टेस्टी येते जरा छानपैकी.
हम्म.
तर आता सुरेखा आता वाटण वाटून घेणार आहे. तिला असं आहे ना लगेच असं येडवाकडं चालतच नाही का गं?
जाऊ दे आता, बोलले बोलले असते
खूप छान काम करते बायकोच माझी सुगरण आहे, सुगरण आहे. पण सुगरणीला असं वाटतंय कधी मिस्टर कधी येतील मला हेल्प करायला, नुसते आशा.
काही कारण एवढी काही हे अपेक्षा नाही काम पुरण main पुरुष
Okay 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 no problem. भांडू नको सण आज पोळ्याचा.
तुमच्या अपेक्षा मी सोडून दिली काम करायचं
दादा सकाळीच म्हणतो आता बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
काय ना
तेल तापले आणि आता द्यायचा तडका, कढीपत्त्याचा तडका. हा तडका बसला का मग मसाल्यांना द्यायचा तडका, गरम मसाले तडका. गरम मसाल्यानंतर तडक्याच्या नंतर वाटण वाटल्याला मसाला तडका. मसाला खूप थोडा झालेला आहे, सार जास्त पाहिजे आता,
आज काही
थोडा झालेला आहे आत खरंच.
गाव काम करायचंय तुम्हाला.
डाळीचं पाणी आहे ते आपण साराला वापरणार आहे. मसाला चांगला तेल सुटू सर परतून देऊ. तर आता इकडं तयारी झालेली आहे. आता इकडं भज्याची बेसन पीठ, मिरची वगैरे सर्व काढून ठेवलेलं आहे. मिक्सिंग करायचं आता भजीचं पीठ.
आणो
काय हवंय
मी काय का नाही पाहायचं
टाकलंय का तुम्ही?
नाही टाकेल वाटतं कुठे मी त्याची बरं
हे इकडं बरणी
मीठ जादा झाल्यावर ग- गव्हाचं पीठ मळायचं बिना मिठाचं आणि ते सोडायचं त्याच्यात.
हम्म. ही ट्रिक आहे का तुझी?
हा.
काय तुझी ट्रिक?
तसंच करी द्या, नाही तर मग बटाटा कापून टाकी द्या.
हो का?
मग ते मीठ शोषून घेतं.
मग सार करण्यापेक्षा आमटी करण्यासाठी बटाटाच करून टाकला असता ना आपण.
बरं झालं नाटक हो का?
आता कुरड्या तळायला चालू केले सुरेखाने. भजे ठेवलेले शिंगाडे
थोड्या जरा डिस्को झाल्यात, बुगा बुगा.
आणि कुरड्यांचा भोगा झालेला आहे. काय काय आहे सगळं, काय काय भोगाचे ना. तर आता फक्त भजे ना, नंतर मग पोळ्या नाही का, सर्व रेडी झाले आता. ते बैलांच्या शिंगामध्ये घालायला शिंगाडे सुरेखा शिंगाडे नाही म्हणते का?
शिंगाडेच म्हणते.
शिंगाडे म्हणतात. बरं बरं, कुरड्या झाल्या आता रेडी. भूक लागली असं ना, शेवटचा सोमवार उपवास.
आम्ही मला नाही लागली बाई, तुम्हाला का?
मला नाही भूक लागली. आता बैलांच्या शिंगामध्ये शिंगाडे झालेले, तर इकडं कुरडई झालेली आहे. इकडं भजे करायला घेतले सुरेखाने, मस्तपैकी भजे तळती.
हम्म.
तर इकडं तनूचं आणि दादूचं चालू आहे नैवेद्य करायचं काम.
मला नाही येत.
तनूने मस्त छान नैवेद्य बनव.
तू पो- पुरी लाट पुरी, तुला पुरी तळून देते.
सुरेखा इकडं भजे तळती. आता काय फक्त पोळ्यात लाटायचं राहिलं, बाकी सर्व उरकलेलं आहे. कुरड्या बिरड्या तळून झालं. दादूच्या मित्रांनी आज पुऱ्या लाटल्या म्हणून दादू पण करू राहिले आज. वा वा वा, लय हुशार आहे दादू. दादू आणि दादूचा मित्र लयच भारी करू राहिले नैवेद्य. दादूने भारी नैवेद्य केले आज. वा वा वा, यश दादा तोंड दाखव थोडं. व्हेरी गुड ग बबडी. दादूने आज भारी नैवेद्य केली बरं का आज. लयच हुशार झाला दादू आज. वा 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 वा, दादू आज लयच हुशार झाला नैवेद्य बनवायला. छान बनवले. थोडं लाट बाबा. मस्त पैकी पोळी फुगलेली आहे आता. वा, काय पोळी फुगली, गोलीगत फुगली बरं का, गोलीगत फुगली पोळी, गोलीगत फुगली रे.
नैवेद्य झाली गेली.
तुंप वगैरे तूप केलेले घरगुती तूप. वा, काय भजे फुगले का आज. तुझ्या वाणीत भजे फुगले का आज? हम्म? तुझ्यासारखेच फुगलेत भजे.
हा ना.
हम्म. कोण लहान ती हाना? हा, कोण लहान ती हाना?
मस्त वाटत, पण काय आता इलाज नाही त्याला.
हा ना, आडला हरी नाही का. झालेला आहे नैवेद्य भरलाय. देवांची आता पूजा करून घेऊ. हार वगैरे आणले. तर चालू आहे इकडं अभ्यास. मुलगी आता तो थर्ड इयरला आहे ना डिग्रीच्या, त्याच्यामुळे अभ्यास खूप चालू आहे तिचा. I T engineer आहे. आय टीमध्ये खूप असं हे आहे ना, हार्ड आहे ना. आला आता नैवेद्य, नैवेद्य आलाय.
काय चालू आहे?
I T इंजिनियरचं चालू आहे ना थर्ड इयर.
हम्म.
तर चला आता इकडं बैल वगैरे पूजलेले. हम्म. तर इथं चालू आहे पूजा. बैलांना चवर बिवर बांधले गळ्यामध्ये फुलं वगैरे. आता यांना शिंगाडे.
दोन्ही शिंगात दोन शिंगाडे घालायचे असतात. बैल आता हे लय मागाशी आणले हो, पंढरपूरवरून आणले डायरेक्ट.
पंढरपूरवाल्याला चांगला टिळा लागला.
हम्म पंढरी तो पंढरी. आता बैलांना पोळीचा नैवेद्य दाखवला, त्यांना पाणी ठेवलेलं आहे, ताण लागली तर. <laughs> बाई मागाचे बैल आहे म्हणलं त्यांना पाणी चारा व्यवस्थित करावं लागत. इथं पाच पंचवीस हजाराची जोडी असलं काय वाटत नाही. ऐंशी हजाराला एक जोडी बसली मला ती.
ऐंशी हजाराला एक बैल ब- भेटतोय.
ऐंशी हजाराला जोडी भेटली मला, चाळीस हजाराला एक बैल भेटला. गोर आहे ना ते अजून. चौश चौशे गोर.
नाही ना, एवढे मोठे मोठे शिंग आहे म्हणल्यावर बैल आहे.
दुसरा आहे, दुसरा आताशी दुसरा आता ते आता चौसा नाही झाला अजून तो. गोरे घेतले म्हणून ते आलं ते.
बसन.
नाही.
मीठ मीठ काय देऊ का? तर आता सगळेजण जेवायला बसले होते आणि मिस्टर पण जेवायला बसले होते. त्यांचा श्रावणी शनिवार सोमवार असतो आणि माझा पण असतो. तर ते उपवास सोडताना बोलत नाही श्रावणी शनिवार सोमवारला, त्यामुळे मग त्यांनी फक्त इशाऱ्याने सांगितलं स्वयंपाक कसा झाला. तर चला व्हिडिओ इथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.